नरेंद्र पाटलांच्या मध्यस्थीने नारायण लोखंडेचं उपोषण स्थगित. भोकरदन तालुक्यासह जालना जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेतील मराठी व उर्दू शिक्षकांच्या रिक्त जागा भरा, धोकादायक इमारती दुरुस्त करा, शिक्षकांना शाळाबाह्य कामे देऊ नका, लिपिकाचे काम दिलेल्या दहा शिक्षकांना शाळेवर अध्यापनासाठी पाठवा, या मागणीसाठी बळीराजा फाउंडेशनचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते नारायण लोखंडे यांनी भोकरदन तालुक्यातील गट शिक्षण अधिकारी कार्यालयासमोर पाच दिवसापासून भर पावसात बैलगाडीत बसून अमरण उपोषणाला सुरुवात केली होती. मात्र जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना उपोषणाची दखल घेत नसल्याने नारायण लोखंडे यांनी स्वतःच्या रक्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना पत्र लिहून वर्षा मीना यांची तक्रार केली होती. त्यानंतर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी भोकरदन येथे उपोषणस्थळी नारायण लोखंडे यांची भेट घेऊन उपोषण सोडवण्याची विनंती केली. यावेळी सीईओ वर्षा मीना यांच्याशी फोनवर संपर्क केला असता कुठलाच प्रतिसाद नरेंद्र पाटलांना मिळाला नाही. त्यानंतर नरेंद्र पाटलांनी विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्याशी फोनवर चर्चा करून सीईओ वर्षा मीना यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली. तसेच लिपिकाचे काम दिलेल्या शिक्षकांना शाळेवर पाठवून विद्यार्थ्यांचे नुकसान थांबवा असे सांगितले. त्यानंतर नारायण लोखंडे यांनी नरेंद्र पाटलांच्या हस्ते नारळ पाणी.